शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र.
जयेशजी म्हात्रे श्रीफळ वाढवत आहेत आणि दीपेशजी म्हात्रे यांना विनंती करतो त्यांनी श्रीफळ वाढवायचं आहे.
डोंबिवलीत आरोग्यवर्धिनी केंद्राच्या माध्यमातून अल्पशा दरात म्हणजेच 1 रुपयात आरोग्य सेवा मिळणार.
सचिन म्हात्रे यांनाही मी विनंती करतो त्यांनी श्रीफळ वाढवायचं आहे.
नागरिकांना अल्पशा दरात म्हणजे 1 रुपयात आरोग्य सेवा उपलब्ध होणार असून या दोन केंद्रांचे भूमिपूजन युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले.
गाडगे साहेब
यावेळी डोंबिवली स्टेशन परिसर सुशोभीकरणाचे आणि लोकोपयोगी कामांचे भूमिपूजन देखील करण्यात आले.
आणि गणेश कृपा गांधी गाडगीळ साहेब
यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, डोंबिवली शहर सचिव तथा डोंबिवली विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष चव्हाण, शाखा प्रमुख सचिन म्हात्रे, विभाग संघटक कोयंडे, उपशहर प्रमुख दिनेश शिवलकर, गजानन व्यापारी, संतोष कळाशीलकर, शाखा प्रमुख तुषार शिंदे, धनाजी चौधरी, रिक्षाचालक मालक युनियन डोंबिवली शहर उपाध्यक्ष अर्जुन माने, लक्ष्मण यादव, जयदास मोरे, महेंद्र सोरटे यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
वाढवायचं आहे.
यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचे भूमिपूजन होत आहे. आरोग्यवर्धिनीच्या दोन केंद्रांचे भूमिपूजन झाले आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचे देखील भूमिपूजन झाले आहे.
वाढवायचं आहे.
आरोग्यवर्धिनी केंद्राच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरात म्हणजे 1 रुपयात आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत.
आणि आपल्या महिला कार्यकर्ता असतील त्यांनी पुढे यायचं आहे.
तसेच OPD आणि औषध देखील मोफत मिळणार आहेत.
महिला कार्यकर्ता
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि ज्यांच्या संकल्प डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि ज्यांच्या संकल्प डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि ज्यांच्या संकल्प.
जनतेच्या आरोग्याच्या सेवा देण्याचे काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचे काम देखील सुरू केले आहे. डोंबिवली शहरातील 3 लाखाहून अधिक नागरिक दररोज रेल्वे गाडीने प्रवास करतात. स्टेशन बाहेर आल्यावर सुसज्ज, स्वच्छ आणि सुंदर दिसावे याकरता मुख्यमंत्री शिंदे यांनी जी मोहीम राबवली, डीप क्लिनिंग माध्यमातून राबवली आहे.
आणि आपल्या महिला कार्यकर्ता असतील त्यांनी पुढे यायचं आहे. महिला कार्यकर्ता वाढवायचं आहे.
रवी फाटक यांचे अभिनंदन करतो की त्यांनी निधी दिला.
आणि आपल्या महिला कार्यकर्ता असतील त्यांनी पुढे यायचं आहे.
यावेळी रिक्षा युनियनचे बरेचसे सदस्य उपस्थित आहेत, जे या स्वच्छता मोहिमेत सहकार्य करणार आहेत.
महिला कार्यकर्ता वाढवायचं आहे.
यावेळी मोठा गाव सागरसृष्टी इमारतमधील आरक्षण क्रमांक 251 व 252मध्ये आरोग्यवर्धिनी केंद्र, आनंदनगर रोड येथील सीताराम छाया इमारतीमधील आरक्षण क्रमांक 227मध्ये आरोग्यवर्धिनी केंद्र, CMS शाळा ते ओम कॉम्प्लेक्सपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, डोंबिवली पूर्व व पश्चिम स्टेशन परिसर सुशोभीकरण भूमिपूजन करण्यात आले.
आणि जयेशजी म्हात्रे श्रीफळ वाढवत आहेत आणि दीपेशजी म्हात्रे यांना विनंती करतो त्यांनी श्रीफळ वाढवायचं आहे. सचिन म्हात्रे यांनाही मी विनंती करतो त्यांनी श्रीफळ वाढवायचं आहे.
आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिनाभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे 2 केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. या आरोग्यवर्धिनीचे केंद्र आहेत, याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे 1 रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत. त्याचबरोबर OPD असेल, औषधं असतील, हे देखील मोफत असणार आहे. हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये 3 लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि रवी पाठक साहेबांचं देखील मी अभिनंदन करेल, त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि स्वच्छ होईल. आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांचं देखील अभिनंदन करीन. ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील, आमच्या महिला विभाग प्रमुख, शहर प्रमुख असतील, यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी याला कामाला सहकार्य केलेलं आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?